सोनाली दिसायला अतिशय देखणी अशी. जशी दिसायला देखणी तशी हुशारही ती खूप होती. परंतु या सगळ्याबरोबर वडिलांच्या श्रीमंतीचा तिला खूप माज होता. कोणताही गरीब अशिक्षित व्यक्ती तिच्या आसपासही आलेला तिला आवडत नसायचं. ती एवढ्या लाडाकोडात वाढली होती की गरिबी तिने कधी पाहिलीच नव्हती. म्हणून गरिबीचा आणि गरीब लोकांचा तिला प्रचंड राग यायचा. वडिलांच्या श्रीमंतीपुढे ती कधीच कोणाला जुमानत नव्हती. सोनाली एका मोठ्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकत होती आणि तिथे शिकत असताना तिची रोहनसोबत ओळख झाली आणि त्या ओळखीचे रूपांतर सुरुवातीला मैत्रीमध्ये आणि नंतर प्रेमामध्ये झाले. सोनाली रोहनलाही सतत आपल्या श्रीमंतीचा मोठेपणा सांगत असायची, परंतु त्याचे तिच्यावर खूप प्रेम असल्यामुळे तो तिचं सर्व काही ऐकायचा. रोहनच्या घरची परिस्थिती जेमतेम होती, परंतु हे सोनालीला माहीत नव्हते. पण त्या दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम असल्यामुळे सोनालीच्या वडिलांनी त्या दोघांच्या लग्नाला होकार दिला आणि त्या दोघांचं लग्न झालं. सोनालीच्या वडिलांनी सोनालीचे लग्न अतिशय दिमाखात करून दिले. कोणत्याही प्रकारची कमतरता त्यांनी ठेवली नव्हती. सोनालीचे आईवडील खूप श्रीमंत असल्यामुळे सोनालीला लग्नामध्ये सगळ्या काही नवीन वस्तू, सगळ्या ब्रँडेड वस्तू दिल्या गेल्या होत्या. सोनाली लग्न करून जेव्हा रोहनच्या घरी येते आणि तेव्हा पाहते की त्याच्या घरी तर अशा कोणत्याही गोष्टी नसतात. त्यामुळे सोनाली खूप नाराज होते आणि लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सोनाली तिच्या आईवडिलांच्या घरून आणलेल्या सर्व वस्तू तिच्या खोलीत ठेवायला सांगते. लग्नघर होते, घरात खूप गडबड होती. सर्व पाहुणे मंडळी घरातच होती, त्यामुळे कोणालाच आलेल्या वस्तू तिच्या खोलीमध्ये ठेवायला टाईम मिळत नव्हता. तिच्या आईवडिलांच्या घरून आलेल्या वस्तूंवर सोनालीचे बारीक लक्ष होते. त्यामुळे तिच्या आईवडिलांच्या घरून आलेला AC, TV, fridge आणि सोफा जेणेकरून लवकरात लवकर तिच्या रूममध्ये सेट करावा असे तिला वाटत होते. सकाळी जेव्हा सोनाली आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली तेव्हा तिने तिच्या सासूला आवाज दिला आणि म्हणाली, आई आत्ताच्या आत्ता इकडे या. आणि म्हणाली, आई हे कसलं बाथरूम आहे? या बाथरूममध्ये गिझरही नाही. मला गरम पाण्याने आंघोळ करायची सवय आहे, मी थंड पाण्याने आंघोळ कशी करणार? त्यानंतर ती स्वतःशीच बडबड करत म्हणते की मी कसल्या घरात आले आहे देवा, या घरात बाथरूममध्ये धड गिझरही नाही, कुठले इलेक्ट्रॉनिक सामानही नाही व्यवस्थित.
त्यावर गीताताई तिला म्हणाल्या, सोनाली, तू 5 मिनिट थांब, मी आत्ता तुझ्यासाठी गॅसवर पाणी गरम करते, मग तू गरम पाण्याने आरामशीर आंघोळ करू शकते. आता मला आंघोळ करायला सुद्धा थांबावे लागेल का? माझ्या घरात असं नाही. प्रत्येक बाथरूममध्ये गीझर लावले आहेत, प्रत्येक नळाला गरम पाणी येते. तुम्ही लोक या घरात कसे राहता हेच मला कळत नाही. तुम्ही लोक असे कसे जीवन जगता? सोनाली रागात वाटेल ते सासूबाईंना बोलत होती. गीताताईंनी पटकन पाणी गरम करून आपल्या सुनेला दिले. आंघोळ करून सोनाली तिच्या खोलीत गेली आणि तिच्या नवऱ्याला म्हणू लागली की, रोहन, कसा राहतोस तू इथे? इथे तुझ्या घरात कोणत्याच प्रकारची व्यवस्था नाही किंवा सुविधा नाही. ना बाथरूममध्ये गिझर आहे ना किचनमध्ये आरोचं पाणी. मी असे साधे पाणी कधीच पित नाही. मी नेहमी फिल्टर झालेलं पाणी पिते. तू असं कर, माझ्यासाठी मिनरल वॉटरची बॉटल घेऊन ये. मी तुमच्या घरातले हे साध्या नळाचे पाणी पिणार नाही. त्याने मला खूप त्रास होतो. त्याने माझा घसा दुखत आहे आणि मी आजारी पडेल. रोहन त्याच्या बायकोकडे बघतो आणि हसून म्हणतो, हरकत नाही. जर तुला साधं पाणी पिण्याची सवय नसेल तर मी तुझ्यासाठी बिसलेरी बॉटल विकत आणतो आणि ते पाणी तू आरामात पी. टेन्शन घेऊ नकोस गं. आत्ताचं तर ठीक आहे रोहन, पण जेव्हा मी इथे कायम तुझ्यासोबत राहील, कारण आता मी तुझ्यासोबत लग्न केले आहे ना, मग किती दिवस तू माझ्यासाठी बाटल्या विकत आणणार आहेस? मी पुन्हा या घरी येण्याआधी तू ॲक्वागार्ड बसवून घे आणि बाथरूममध्ये गिझर पण लावून घे. आणि तुला जमणार नसेल तर मी माझ्या पप्पांना सांगून सगळ्या गोष्टींची अरेंजमेंट करून घेते. तुझ्या आईप्रमाणे मी पातेल्यात पाणी गरम करून आंघोळ करणार नाही. 2-3 दिवसांनी सगळे पाहुणे लग्नघरातून निघून गेले. सोनालीच्या माहेराहून आलेलं सामान हळूहळू सेट होऊ लागलं. कोणते सामान कुठे ठेवायचे, कुठे लावायचे हे सोनाली सतत सांगत होती. सोनालीच्या वडिलांनी एक मोठा TV दिला होता जो हॉलमध्ये लावला जाईल आणि हॉलमधला जुना TV समोरच्या खोलीमध्ये लावता येईल असे गीताताईंना वाटले. TV लावण्यासाठी इलेक्ट्रिशियनला बोलावलं गेलं. संध्याकाळी हॉलमध्ये TV लावलाही. सोनाली जेव्हा तिच्या खोलीतून बाहेर पडली तेव्हा तिने हॉलमध्ये लावलेला TV पाहून तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि ती जोरात ओरडून बोलू लागली, माझ्या माहेरावरून आलेला TV हॉलमध्ये कोणी लावला? माझ्या वडिलांनी माझ्या खोलीत लावायला दिला आहे. मला न विचारता माझा TV हॉलमध्ये लावलाच कोणी? कोणाची एवढी हिंमत झाली?
सोनालीचे सासरे डायनिंग टेबलवर बसले होते आणि गीताताई सोफ्यावर बसल्या होत्या. त्यांच्या सुनेचे असे बोलणे ऐकून ते थक्कच झाले आणि त्यांनी तिला विचारले की, सोनाली, यात एवढे राग येण्यासारखे काय आहे गं? गीताताई म्हणतात, सोनाली, मला वाटले हा मोठा TV आहे म्हणून तो हॉलमध्येच चांगला दिसेल. त्यावर सोनाली म्हणाली, तुम्हा लोकांना छोट्या टीव्हीवर बघायची सवय असेल, पण मला नाही. माझ्या माहेरच्या घरी खूप मोठा LCD TV लावला आहे आणि तिकडे प्रत्येक रूममध्ये मोठे मोठे TV आहेत. म्हणूनच माझ्या वडिलांनी इतका मोठा LCD TV मला दिला आहे आणि मी तो माझ्या खोलीत बसवून घेणार आहे. तो TV काढून टाका आणि माझ्या खोलीत लावा पुन्हा, आणि जुना TV पुन्हा हॉलमध्ये लावा. मी माझ्या खोलीत तो जुना आणि भंगार TV लावू देणार नाही. सुनेचे असे बोलणे ऐकून गीताताईंना खूप वाईट वाटले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. शेजारी बसलेले गीताताईंचे पती यशवंतराव म्हणतात, अगं गीता, सुनबाई बरोबर बोलत आहे. आपल्याला आपला जुना TV पाहण्याची सवय आहे आणि मी तुला आधी सांगितले होते की मला ते आपल्या जुन्या TVची सवय आहे. मी त्यावर अनेक वर्षापासून माझ्या बातम्या बघत आलो आहे. मला तेच आवडते. हो, सुनबाई बरोबर बोलत आहे. आम्ही आत्ताच तुझा TV काढतो आणि तुझ्या खोलीत बसवून देतो. त्यावर सोनाली म्हणाली, हे सर्व काही पटकन करा. आणि असे बोलून सोनाली पाय आपटत तिच्या खोलीत निघून गेली. परंतु यशवंतरावांना त्यांच्या सुनेचे वागणे अजिबात आवडले नव्हते. त्यांनी निरीक्षण केले होते की सोनाली नेहमी तिच्या माहेरचा मोठेपणा सांगत असायची की माझ्या आईवडिलांच्या घरात हे आहे आणि माझ्या आईवडिलांच्या घरात ते आहे, तिच्या वडिलांनी हे दिले ते दिले. गीताताई त्यांच्या पतीला म्हणतात, सोनाली असे का बोलत असेल? एवढा कसला गर्व आहे तिला? अहो, आपल्या घरात कशाची कमतरता नाही. तुम्ही चांगला जॉब करत होता आणि आपला मुलगाही काम करतो. अजूनही तुम्हाला पेन्शन मिळते. आपलं घर चांगलं चाललंय. आपल्याकडे कशाचीही कमतरता नाही. आपल्या घरात कशाचीही उणीव आहे असं मला कधीच वाटलं नाही. पण जेव्हापासून सुनबाई आली आहे तेव्हापासून ती आपल्या घरात नेहमी काही ना काही उणीवा काढत असते. तिला असं वाटतं की आपल्या घरात काहीच नाही, जसं काही तिच्या आईच्या घरातून सगळं आलं आहे. तिला तिच्या माहेरच्या घराचा खूप अभिमान आहे. यशवंतराव आपल्या पत्नीला समजावतात आणि म्हणतात, काही हरकत नाही, ती आत्ताच या घरात नवीन आली आहे. ती हळूहळू घरचे वातावरण आणि आपल्या सगळ्यांना समजावून घेईल. तिला आपल्या घरच्या वातावरणाशी जुळून घेण्यासाठी थोडा वेळ लागेल आणि तो वेळ आपल्याला तिला द्यावा लागेल. यशवंतरावांच्या स्पष्टीकरणानंतर गीताताईंना समजते आणि त्या बोलतात, हो ठीक आहे, देऊयात आपण तिला वेळ. पण सोनाली तिच्या कृत्यापासून काही बदलत नाही. तिला जेव्हा संधी मिळते तेव्हा ती गीताताईंना तिच्या माहेरचा मोठेपणा सांगत असते आणि आईच्या घरून लग्नात आलेल्या सर्व वस्तू जसे की AC, sofa, TV तिच्या खोलीत लावते.
एक दिवस गीताताई त्यांच्या मुलाच्या लग्नात आलेल्या मिक्सरवर वाटण करत होत्या. तेव्हा अचानक मिक्सरचे झाकण उघडले आणि वाटण स्वयंपाकघरात सगळीकडे उडाले. तेव्हा सोनाली ओरडत आली आणि म्हणाली, तुम्हाला कोणी सांगितलं होतं मिक्सर चालू करायला? तो माझ्या आईच्या घरून आला आहे. वाटण बनवण्यासाठी तुम्ही तुमचा जुना मिक्सर वापरायचा ना? हा आधुनिक मिक्सर आहे. त्यात वाटण कसे बनवायचे हे तुम्हाला कळणार नाही. त्यावर गीताताई म्हणतात, हो बेटा, तुझं म्हणणं बरोबर आहे. हा आपल्या जुन्या मिक्सरपेक्षा पूर्णपणे वेगळा आहे. यामध्ये कोणतं बटन कुठे दाबायचं हे मला कळतच नाही. त्यावर सोनाली म्हणते, होय, माझ्या वडिलांनी मला पूर्णपणे ब्रँडेड वस्तू दिल्या आहेत. माझे वडील नेहमी ब्रँडेड वस्तू विकत घेतात. त्यांच्या सुनेचे बोलणे ऐकून गीताताई पुन्हा उदास झाल्या. आज पुन्हा त्यांच्या सुनेने आपल्या घरचा मोठेपणा दाखवला होता. गीताताईंना वाटत होतं की मनातून तिला विचारावं, तुझ्या माहेरच्या घरात जे काय आहे ते तुझ्या आईवडिलांच्या घरचे आहे, पण आता हे तुझं सासर आहे ना? सासर, सासरचे घर हे तुझे आहे. बहुतेक वेळेस त्यांचा मुलगा ऑफिसच्या कामात व्यस्त असायचा. घरी गीताताई, यशवंतराव आणि त्यांची सून हे तिघेच असायचे. एके दिवशी सोनालीला तिच्या आईच्या घरी जावं लागलं. गीताताईंनी आपल्या सुनेसाठी दोन साड्या आणल्या आणि त्या तिला देताना त्या म्हणाल्या, सुनबाई, तू तुझ्या आईवडिलांच्या घरी जात आहेस. मी तुझ्यासाठी दोन नवीन साड्या आणल्या आहे. तू त्या साड्या तुझ्या आईवडिलांच्या घरी रोजच्या रुटीनमध्ये घालू शकतेस गं. तुझ्या अंगावर खूप चांगल्या दिसतील. त्या मी तुझ्यासाठी विकत घेतल्या आहेत. प्रत्येकी 2000 रुपये किमतीच्या दोन साड्या आहे. काय आई, माझ्यासाठी 2000 रुपये किमतीच्या दोन साड्या आणल्या आहेत? मी 5000 रुपयाची साडी नेसते. माझे वडील दिवाळीला आमच्या मोलकरणींना 1000 रुपये किमतीच्या साड्या देतात. माझ्या लग्नाची एकही साडी 8000 रुपयाच्या खालची नाही आणि तुम्ही मला फक्त 1000 रुपये किमतीची साडी नेसायला दिली आहे. तुम्ही दिलेली साडी माझे आईवडील पाहतील तर ते काय म्हणतील? तुम्ही तुमच्या साड्या तुमच्याकडेच ठेवा. मी माझ्या आईच्या घरी या स्वस्तातल्या साड्या नेसणार नाही. माझे आईवडील किती पैसेवाले आहेत हे तुम्हाला माहीत नाही का? तुमचे घर फक्त 3 खोल्यांचे आहे. माझ्या आईचे घर 3 मजली आहे. माझे वडील या शहरातील खूप मोठे व्यावसायिक आहे. रोहन माझ्या कॉलेजमध्ये शिकत होता आणि मला तो आवडला होता, म्हणूनच माझ्या वडिलांनी माझे लग्न रोहनशी केले. नाहीतर तुम्ही लोक माझ्या स्टेटसच्या जवळही नाहीत. शेजारी बसलेल्या यशवंतरावांना सोनालीचे बोलणे सहन झाले नाही. त्यांनी तिला थांबवले आणि म्हणाले, बेटा, आता तू प्रेमविवाह केला आहे, मग यात कोण काय करू शकतो? तुला माझा मुलगा आवडला म्हणूनच तुझं लग्न झालं ना? आणि हीच बाब आहे, स्टेटस पैशाने नाही तर एखाद्याच्या चांगल्या वागण्याने मिळतो.
तू आपल्या कॉलनीत जाऊन विचार किंवा माझ्या ऑफिसमध्ये जाऊन विचार माझं किती नाव आहे ते. तुला आवडत नसेल तर गीताने आणलेल्या साड्या घेऊ नकोस. पण मुद्दा असा आहे की तू कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टींवरून तुझ्या आईवडिलांचा मोठेपणा दाखवत जाऊ नकोस. यशवंतरावांचे बोलणे ऐकून सोनालीचे तोंड उघडेच राहिले आणि आपले तोंड फुगवून ती तिच्या खोलीत गेली आणि पटकन दरवाजा बंद करून घेतला. गीताताई आपल्या नवऱ्याकडे बघत म्हणाल्या, तुम्ही तिला कशाला काही बोलता? यावर यशवंतराव म्हणतात, नाही गीता, प्रत्येक गोष्टीत ती तुझा अपमान करते. मी जेव्हा तिला पाहतो तेव्हा ती तुला तिच्या आईच्या घरचा मोठेपणा सांगत असते. तू कोणापेक्षाही कमी नाहीस. काही दिवसांनी प्रकरण चव्हाट्यावर आले. एके दिवशी सोनालीच्या माहेराहून फोन आला. तिच्या धाकट्या भावाची एंगेजमेंट आहे, तर तुम्हा सगळ्यांना यावं लागेल. सोनाली लगेच तिच्या आईवडिलांच्या घरी जायची तयारी करू लागली. ती तिच्या आईवडिलांच्या घरी जायला लागल्यावर सासू सासऱ्यांना सांगते की तुम्ही सर्व ब्रँडेड आणि चांगले कपडे घालून तिकडे या. कसाही अवतार घेऊन तिकडे येऊ नका, नाहीतर माझ्या आईच्या घरी चार लोकांसमोर माझी आणि माझ्या आईवडिलांची इज्जत घालवाल. असे सांगून ती पुढे 2-3 दिवस अगोदर तिच्या माहेरी गेली. एंगेजमेंटच्या दिवशी रोहन त्याच्या आईवडिलांसह सासरवाडीला पोहोचला. यशवंतराव आणि गीता ताई आणि रोहन सर्वजण सोनालीच्या माहेरी पोहोचले. पण सोनालीने तिच्या सासूशी आणि सासऱ्यांशी वागणे तिथेसुद्धा बरे नव्हते. ती तिच्या सासूशी धड नीट बोलली नाही आणि त्यांचा तेवढा मानसन्मानही दिला नाही. चहापाणी झाल्यानंतर परत त्यांच्याशी कोणी तेथे बोललेही नाही. दोघे बिचारे त्यांच्या सुनेच्या भावाच्या एंगेजमेंट फंक्शनला उपस्थित राहून घरी परतले. गीताताईंना सोनालीच्या माहेरच्या लोकांचा स्वभाव आणि वागणूक अजिबात आवडली नाही. आता त्यांनी ठरवलं होतं की या लग्नाला त्या जाणार नाही, मुलाला आणि सुनेलाच पाठवतील असं त्यांनी ठरवलं होतं. एकदा जाऊन बघितलं आहे त्यांनी आणि अपमान करून घरी परत तशाच परतल्या होत्या. आणि उलट सोनाली तिच्या माहेरचा मोठेपणा दाखवण्यात व्यस्त होती. ती सतत यांना सांगत होती की आमचे 3 मजली घर आहे, माझ्या माहेरच्या घरात हे आहे, माझ्या माहेरच्या घरात ते आहे, आता मी पुन्हा तिकडे नाही जाऊ शकत. यशवंतराव म्हणतात, ठीक आहे, तुला जे योग्य वाटेल ते तू कर गीता, ही तुझी मर्जी आहे. मी तुला कधी काय करायला मनाई केली आहे का? सोनालीच्या भावाचे लग्न झाले, पण गीताताई आणि यशवंतराव लग्नाला गेले नाही, कारण नेमकी त्याच वेळी योगायोगाने त्यांच्या बहिणीच्या मुलाचे लग्न असल्याने त्यांना तिकडे जाणेसुद्धा तितकेच गरजेचे होते. दोन्ही बाजूचे लग्न व्यवस्थित पार पडले होते. सोनाली आणि गीताताई दोघी घरी आल्या होत्या. एक दिवस गीताताईंना त्यांच्या माहेराहून फोन आला की गीताताईंच्या धाकट्या भावाला मुलगा झाला आहे, तर तुम्हा सर्वांना इकडे यावे लागेल. गीताताईंच्या माहेरच्या घरी अशी प्रथा होती की जर गीताताईंच्या माहेरच्या घरी कोणाला बाळ झाले असेल तर त्यांची आत्या मुलासाठी खूप काही वस्तू घेऊन जाते. आईसाठी कपडे, मुलांसाठी कपडे, काही सोने चांदी आणि खारीक खोबरे अशा भेटवस्तू घेऊन जाव्या लागतात. आणि जेव्हा ती परत येते तेव्हा त्यांच्याकडूनही अनेक भेटवस्तू दिल्या जातात. बारशाचा कार्यक्रम मोठा साजरा केला जातो. नाचगाणीही होतात. माहेरी आपल्या भावाला मुलगा झाल्याच्या आनंदात गीताताई लगेच तिकडे बारशाला जाण्याची सर्व तयारी करू लागतात. त्या आपल्या पतीला म्हणतात, अहो ऐकलत का, इतक्या वर्षानंतर माझ्या भावाला मुलगा झाला आहे, म्हणून मी ठरवले आहे की आपण त्याला सोन्याची चैन घेऊन जाऊ आणि खूप काही भेटवस्तू पण घेऊन जाऊ. यावर यशवंतराव म्हणाले, ठीक आहे. त्यांनी त्यांच्या पेन्शनचे पैसे काढले आणि त्या पेन्शनच्या पैशातून त्यांनी सोन्याची चैन आणि काही कपडे विकत घेतले आणि भेटवस्तू म्हणून एक सुंदरसं खेळणंही गिफ्ट घेतलं. सोनालीने तिच्या आईवडिलांच्या घरी हे सगळं कधीच पाहिलं नव्हतं, कारण त्यांच्या घरी हे असं काहीही होत नव्हतं. तिला हे सगळं आवडलं होतं, पण ती जरा आश्चर्यचकित झाली हे सर्व पाहून, कारण तिची सासू त्यांच्या माहेरसाठी इतकं करत असते. एक दिवस ती सासूला म्हणाली, तुम्हाला तुमच्या माहेरच्यांसाठी एवढं करण्याची काय गरज आहे? तुमच्या माहेरचे नेहमी काही ना काही पाठवत असतात. मी तुम्हाला कधी तुमच्या माहेरी जाताना पाहिलं नाही. या घरात येऊन मला वर्ष झाले आहे, पण तुम्ही एकदाही तुमच्या आईवडिलांच्या घरी गेल्या नाहीत आणि आज तुम्ही जाणार आहात तर तुम्ही एवढी सगळी तयारी केली आहे. यावर गीताताई म्हणाल्या, मुली, गेल्या एक वर्षापासून मी माझ्या माहेरी गेली नाही, कारण मी माझ्या कामात खूप व्यस्त होते आणि तू पण नवीनच सून म्हणून आली होतीस. मला माझ्या नवीन सुनेला सोडून कुठे जावेसे वाटले नाही आणि आज संधी मिळाली आहे तर मी माझ्या माहेरच्या घरी जाऊन आणि तू पण माझ्या माहेरी चल. यावर सोनाली चिडून म्हणाली, मी तुमच्या माहेरी जाऊन काय करणार आणि तेही खेडेगावात. मी इथेच बरी आहे. तुमच्या आईवडिलांच्या घरी नीट कशाची व्यवस्था असेल की नाही याचा मला प्रश्न पडला आहे. मला तिथे राहता येणार नाही. त्या खेडेगावात लाईटसुद्धा नसेल ना कशाची व्यवस्था असेल. यावर गीताताई म्हणाल्या, तू एकदा माझ्या आईच्या घरी तर चल, तुला तिथे नक्की आवडेल. त्यावर रोहन सोनालीला म्हणतो, सोनाली, आपण सर्वांनी तिकडे जायला हवं. मामाने आपल्या सर्वांना बोलावलं आहे. तू या घरची नवीन सून आहेस. ते इतक्या दिवसापासून फोन करतात. तुला तर नक्की यावं लागेल आमच्यासोबत. खूप जबरदस्ती केल्यानंतर सोनाली तिच्या सासूच्या माहेरी जायला तयार झाली. पण आतून ती विचार करत होती की त्या खेडेगावात ती कशी राहणार आहे. ती कधी खेडेगावात गेलीच नव्हती. गावचं वातावरण कसं असेल या विचाराने ती गोंधळली होती. शेवटी तो दिवस आला जेव्हापासून ती तिच्या सासूच्या माहेरी घरी जाण्यास तयार झाली होती. गावी पोचताच गावाच्या बाहेर ढोल ताशांच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. सर्व सदस्य गावाबाहेर उभे होते. गीताताई आणि यशवंतराव, त्यांची सून यांचे स्वागत फुलांचा वर्षाव करून करण्यात येते. गीताताईंच्या माहेरचे सर्व लहान मोठे नाचत होते. गीताताई देखील नाचू लागतात. तेव्हा गीताताईंचा मोठा भाऊ समोर दोन घोडे जोडलेली एक सुंदर गाडी घेऊन आला आणि त्या गाडीत त्यांची बहीण, मेहुणे आणि त्यांच्या सुनेला बसायला सांगतो. त्या सर्वांना घेऊन त्यांनी घोडागाडीतून पूर्ण गावाला फेरी मारली आणि खूप जल्लोषात त्यांचे स्वागत केले. सोनालीला वाटले होते की सासूचे माहेर हे खेडेगावात आहे आणि तिथे असे काहीच होत नाही, पण इतकं सगळं पाहून ती थक्क झाली. आणि जेव्हा गाडी सासूबाईंच्या घरासमोर येऊन थांबली तेव्हा सोनालीला समोर एक मोठं अलिशान घर दिसलं. त्यांचं घर एवढं मोठं होतं की 8 ते 7 कुटुंब तिथे एकत्र आरामात राहू शकतील. त्या आलिशान घराला संपूर्ण बाजूने डोळे दिपतील अशी लाइटिंग केली होती. सोनाली डोळे मोठे करून तिच्या सासूच्या माहेरचं घर बघत होती. घरात प्रवेश करताच संपूर्ण घर फुलांनी सजवलं होतं. गीताताईंच्या माहेरचं घर सुंदर होतं की पाहणारा पाहता क्षणी त्या घराच्या प्रेमातच पडायचा, जसं सोनालीचं झालं होतं. घरचा हॉल तर इतका मोठा होता की त्यामध्ये एका वेळेस 3 गाड्या आरामात बसू शकतात. घराच्या समोर मोठे अंगण होते. अंगणाच्या बाजूला एका बाजूला गाई म्हशींसाठी गोठा होता, तर दुसऱ्या बाजूला लहान मुलांना खेळायला जागा होती. तसेच झाडांना बांधलेला एक सुंदर झोपाळाही तिथे होता, ज्यावर लहान मुले आनंदाने झोका घेत होती. घराच्या मागच्या अंगणात सर्व पालेभाज्यांची बाग लावलेली होती. इतकं भव्य घर बघून सोनालीला धक्काच बसला होता. असं घर तिने कधी पाहिलंच नव्हतं, कारण अशी मोठी घरे शहरामध्ये नसतात. मोठी घरे फक्त खेडेगावातच दिसतात, कारण तिथे सर्व एकत्र कुटुंब राहत असतात. तेवढ्यात गीताताईंची मोठी वहिनी येते आणि त्यांचे पाय धुते आणि त्यांना खूप मानसन्मान करते. वेगवेगळ्या गोड पदार्थांपासून, जे घरच्या गाईच्या शुद्ध तुपापासून बनवण्यात आले होते, त्याने सर्वांचे तोंड गोड केले जाते. नंतर जेवणाची वेळ होते तेव्हा ताटात सर्व प्रकारच्या भाज्या वाढल्या जातात. 2 प्रकारचा भात वाढला जातो, जो त्यांच्या शेतात पिकला जाणारा प्युअर इंद्रायणी तांदळापासून बनवलेला असतो आणि बरेच विविध प्रकारचे पदार्थ वाढले जातात. रात्री जेवण झाल्यानंतर सगळे गप्पा मारायला अंगणात बसतात. पण त्याच वेळेस सोनाली विचार करत असते की मी शहरात खूप श्रीमंत लोक बघितली, परंतु जी श्रीमंती, जे प्रेम, जो जिव्हाळा इथे खेडेगावात आहे तो मी कधीच बघितला नाही. सोनालीला गीताताईंच्या माहेरचे घर खूपच आवडलेलं असतं. तिला तिच्या सासूला विचारायचं असतं, तुम्ही मला कधी का नाही सांगितलं? शेवटी तिला संधी मिळाली आणि ती तिच्या सासूच्या जवळ गेली आणि त्यांच्या शेजारी बसून विचारले, आई, तुमच्या माहेरचं घर इतकं मोठं आहे, इथले लोक किती प्रेमळ आहे, तुम्ही मला कधीच का नाही सांगितलं? त्यावर गीताताई म्हणाल्या, मुली, माझा भाऊ खूप मोठा जमीनदार आहे. या गावात सर्वाधिक शेती माझा भाऊ करतो. त्याच्यासोबत या गावातील सरपंच देखील तो आहे. आणि जेव्हा उद्या सकाळी तू आमच्या शेतावर जाशील तेव्हा तेथील फार्म हाऊस पाहून तुला खूप आनंद होईल. सोनाली म्हणते, आई, मामांच्या इथे फार्म हाऊससुद्धा आहे? अरे बापरे! हो मुली, माझ्या धाकट्या भावाने जवळच शेतावर एक फार्म हाऊस बांधले आहे. त्याच्या मागे जवळच एक विहीरसुद्धा आहे. त्यातच आम्ही लहानपणी पोहायचो सुद्धा. आम्ही लहानपणी खूप कामसुद्धा तिथे केले आहे. तिथे शेतीत सगळ्या प्रकारच्या भाज्या पिकतात. घरात सगळ्या भाज्या तिथूनच येतात. बाहेरून भाजी कधी विकत घ्यावीच लागत नाही. इथे प्रत्येकजण ताजी आणि एकदम फ्रेश भाजी खातात. सासूचे आईवडील एवढे श्रीमंत आहे आणि गावाकडे राहून सुद्धा मामाकडे 3-3 कार होत्या. त्यांच्याकडे एवढं मोठं घर आणि फार्म हाऊससुद्धा होतं. फार्म हाऊस, ट्रॅक्टर, एवढी जमीन आणि मालमत्ता हे सासूबाईंचं आहे हे ऐकून सोनालीला धक्का बसला. तिच्या सासूबाईच्या माहेरी 3-3 कार होत्या. ते खूप श्रीमंत होते. एवढे मोठे घर, शेती, फार्म हाऊस, एवढा मोठा जमीन जुमला, पण तिच्या सासूने त्याचा कधी उल्लेखही केला नाही किंवा त्यांच्या माहेरच्या घराबद्दल कधी मोठेपणासुद्धा दाखवला नाही. पण मी माझ्या सासूबाईंना माझ्या माहेरच्या घराचा नेहमीच मोठेपणा सांगत आले. आज सासूबाईंच्या माहेरचे घर पाहिल्यानंतर मला स्वतःच्या आईवडिलांचे घरही परकेच वाटू लागले. माझ्या सासूबाईंच्या माहेरच्या घरी माझ्या माहेरच्या घरापेक्षा खूप दबदबा होता. माझ्या माहेरचे घर फक्त 3 मजल्यांचे आणि ते फक्त 1 गुंठ्यात होते. पण इथे तर पूर्ण जमिनीवर मोठेचे मोठे घर बांधले आहे. आता सोनालीला त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा आठवत होत्या. सोनालीने तिच्या सासूबाईंना त्यांच्या माहेरच्या घरावरून व लोकांवरून खूप काही सुनावले होते. पण तिला या गोष्टीचा आता आतून खूप पश्चाताप होत होता. ती विचार करत होती, कधी एकदा घरी पोचते आणि तिच्या कृत्याबद्दल सासूची माफी मागते. 3-4 दिवस माहेरी राहिल्यानंतर गीताताई आणि यशवंतराव व त्यांची सून आणि मुलाला त्यांच्या माहेरच्या लोकांनी कपडे लत्ते, दागदागिने देऊन खूप आदराने त्यांची पाठवणी केली. घरी गेल्यानंतर सोनाली तिच्या सासूबाईंच्या खोलीत गेली आणि म्हणाली, आई, तुमच्या माहेरच्या घरातले सगळे लोक खूप श्रीमंत, प्रेमळ आणि मनाने अतिशय चांगले आहेत. आई, तुम्ही खूप चांगल्या कुटुंबातून आहात, पण तरीही तुम्ही मला कधीही सांगितले नाही की कधी तुम्ही मोठेपणा दाखवला नाही. तुम्ही खूप चांगल्या कुटुंबातून आले आहात. तुमच्या घरी सर्व काही चांगले आहे, तरीही मी तुमचा खूप वेळा अपमान केला. आता मला माझ्या आईच्या घरचे वर्चस्व दाखवून खूप वाईट वाटते. आई, मला माफ करा. आई, मला माझ्या वागण्याचे खूप वाईट वाटत आहे. गीताताई त्यांच्या सुनेला सांगतात, मी नेहमीच अनेक सुखसोयीमध्ये वाढलेली आहे. माझ्या घरी आधीपासूनच खूप श्रीमंती होती. मला कधीही कोणत्या गोष्टीची कमतरता नव्हती. तू तर आत्ता बघितलं आहेस की माझ्या माहेरच्या घरी कशाचीच कमतरता नाही. माझ्या वडिलांनी माझे लग्न यशवंतरावांसोबत केले होते. यशवंतराव हे अतिशय प्रामाणिक व्यक्ती होते. त्यांच्या प्रामाणिकपणावर प्रभावित होऊन माझ्या वडिलांनी माझं लग्न त्यांच्याशी लावून दिले होते. त्यांच्या आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नसली तरी माझ्या वडिलांनी मला आर्थिक मदत करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला होता, पण ते यशवंतरावांना आवडले नाही. त्यांनी स्वतःचे घर चालवण्यासाठी सासऱ्याकडून पैसे घ्यावे, त्यामुळे त्यांचा स्वाभिमान दुखावला असता. घर चालवण्यासाठी मी माझ्या माहेरकडून पैसे घेतले असते, पण नवऱ्याचा मान राखण्यासाठी मी माझ्या माहेरच्या घरची मदत कधीही स्वीकारली नाही. मुली, पैशापेक्षा आदर महत्त्वाचा आहे. तू माझ्या माहेरच्या घरी जाऊन बघितले आहे की माझे आईवडील, माझे भाऊ वहिनी माझ्या नवऱ्याचा आणि माझ्या मुलांचा किती आदर करतात ते. आता तूच सांग, पैसा महत्त्वाचा आहे की आदर? जर मी माझ्या माहेरहून पैसे घेतले असते तर माझे भाऊ वहिनी हाच विचार करत असते की मी माझ्या आई वडिलांच्या पैशांवर जगत आहे. पण आज मी माझ्या माहेरी आदराने जाऊ शकते. सासूचे बोलणे ऐकून सोनालीने त्यांना मिठी मारली आणि ती रडायला लागली. आई, आज मला तुमच्याकडून खूप काही चांगले शिकायला मिळाले. मी माझ्या आईच्या घरी या गोष्टी कधी शिकलेच नाही, ज्या मी शिकायला हव्या होत्या. आई, प्लीज मला माफ करा. मी इथून पुढे असं कधीच करणार नाही. गीताताई आपल्या सुनेला माफ करतात आणि सोनालीसुद्धा सासूबाईंशी चांगले वागू लागते. तर मित्रांनो, समोर बघून एखाद्याला कमी लेखणं आणि त्याची तुलना श्रीमंतीसोबत करणं कधीही योग्य नाही. मित्रांनो, पैशापेक्षा प्रेम, माणुसकी, जिव्हाळा महत्त्वाचा असतो. पैसा काय हो, आज आहे तर उद्या नाही. त्यामुळे आपल्या प्रेमाची, जिव्हाळ्याची माणसे जपा. जर सोनालीला आपली चूक समजली तर. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.